आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण बनवतोय आवळा. तर आवळे चांगले धुवून घेतलेत, तर कढईमध्ये घालून घेऊयात. चांगले धुवून घ्यायचे, त्याचे काय देठं असतील ती काढून घ्यायची. आता याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालूयात आणि गॅस चालू करूयात. याच्यामध्ये एक चमचाभर मी जलजिरा पावडर घातली आहे आणि भरपूर गूळ घालायचा आहे. आपण हे गुळासोबत चांगले उकडून घेणार आहोत. भरपूर गूळ घालायचा, तो मिक्स करायचा. जसं पाणी गरम होत जाईल तसा तो चांगला मेल्ट होईल आणि त्याच्यामध्ये हे गुळाचं पाणी मुरलं जाईल. आपण त्याला टोचे मारले नाहीत की फोडी केल्या नाहीत. आणि मी मध्ये थोडंसं पाणी वाढवलं, तर 1.5 ग्लास पाणी आपण घातलेलं आहे. छान एक उकळी आली की मी झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवून मंद आचेवरती 15 मिनिट याला चांगला शिजू देणार आहे. मध्ये मी थोडंसं काळं मीठ याच्यामध्ये घातलं, 2 चिमूट, छान टेस्ट येण्यासाठी. चांगलं मिक्स केलं आणि पुन्हा झाकण ठेवलं. याच्यामध्ये आपण घातलेली जलजिरा पावडर आणि थोडंसं काळं मीठ आणि 1.5 ग्लास पाणी आणि गूळ घातला त्याच्यामध्ये आपण ते छान उकडून घेतले. तर आता 20 मिनिट हे छान उकडले गेले आहेत. गॅस मी बंद केला आहे. तुम्ही बघू शकता 20 मिनिटामध्ये मस्त याच्यामध्ये हे गुळाचं गोड पाणी, जलजिरा टेस्ट असलेलं आणि थोडंसं काळं मीठ आपण घातलेलं आहे. तर छान हा आपला गुळांबा तयार झालेला आहे. गुळाची छान टेस्ट असलेला मस्त आवळा खाणं केसांसाठी खूप चांगला आहे. तर कच्चा खायला तुरट लागतो, बरेच जण नाही खात. तर या पद्धतीने गुळामध्ये मस्त शिजवून घेतला की खूप छान लागतो. आता आपण याला थंड करून घेऊयात. नॉर्मल झाल्यानंतर त्याला फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही खाऊ शकता, काचेच्या बरणीमध्ये ठेवून. थंड देखील खूप छान लागेल आणि नॉर्मल झाल्यानंतर काचेच्या बरणीमध्ये तुम्ही त्याला 6 महिने देखील ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाही. 6 महिने तर राहणारच नाही, कारण चवीला अतिशय छान झालेला आहे. हिवाळ्यामध्ये आवळे भेटतात, ज्या सीझनला जे फळ भेटतं ते खाणं खूप महत्त्वाचं असतं आणि आवळा तर केसांसाठी रामबाण उपाय आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. Please like, share, subscribe.